नमस्कार मित्रांनो, विदर्भाचा खादाड मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया तुरीच्या ओल्या दाण्याचा मसाले भात. तर मी इथे सर्वप्रथम शेंगा घेतलेल्या होत्या आणि ह्या शेंगा फ्रेशच होत्या, तर मी लगेच दाणेसुद्धा काढून घेतले. आणि सोले भात बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ चांगल्या प्रकारे स्वच्छसुद्धा करून घेतलेले आहे. आणि आता यामध्ये एक जग भरून असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून हे 10-5 मिनिट चांगल्या प्रकारे साईडला ठेवून देणार आहे. आणि तसेच तुरीच्या ओल्या दाण्यामध्ये मी पाणी टाकून साईडला ठेवून देणार आहे. चला तर मी इथे हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. चला तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर आज आपण सोलेभात हा कुकरमध्येच करणार आहे. तर सोलेभात हा आपला लवकरच शिजतो. तर इथे मी गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे आणि कुकरमध्ये 3 बुटलं असं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तेल थोड्या प्रमाणात तापल्यानंतर मी लगेच यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. तर मोहरीचं प्रमाण मी 1 चम्मच असं घेतलेलं आहे आणि लगेच यानंतर मी यामध्ये 1 चम्मच जिरंसुद्धा टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली मोहरी चांगल्या प्रकारे तडतडतसुद्धा आलेली आहे. आणि लगेच यामध्ये मी 1 चम्मच जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जिरंसुद्धा आपलं चांगल्या प्रकारे इथे तडतडत आलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेत आहे. तर मी इथे 2 बारीक कांदे चांगल्या प्रकारे चिरून घेतलेले होते आणि आता हा कांदा मी तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. कांदा हा चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे कांदा जास्त लाल केलेला नाही आहे, थोडा सॉफ्टच असा ठेवलेला आहे. आणि यामध्ये आता मी 1.5 चमच असं आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्टसुद्धा मी तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर इथे आपली आलं लसूण पेस्ट चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची, तर मी इथे 3 ते 4 अशाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. तुम्हाला नको असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची नाही टाकू शकत. तर इथे आपले मिक्स झालेलं आहे आणि आता यामध्ये मी चवीपुरतं तिखट टाकून घेत आहे. तुम्हाला हवं तितकं तुम्ही यामध्ये तिखट टाकू शकता. मी इथे 4 चम्मच तिखट घेतलेला आहे आणि 1 चम्मच हळद घेतलेली आहे धनेपूड घेतलेला आहे. तर मी इथे धनेपूडचं प्रमाण असं 1.5 चम्मच घेतलेलं आहे छोट्या चमच्याने आणि 1 चम्मच असा गरम मसालासुद्धा घेतलेला आहे. आणि इथे हा आपला मसाला चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सगळं मसाला मिक्स झालेला आहे. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि आता हा टोमॅटो मी मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. आणि इथे आपला मसाल्यामध्ये टोमॅटो चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. आणि आता मसाला शिजण्यासाठी मी इथे 1 कप असं मी पाणीसुद्धा टाकून घेणार आहे. सॉरी, 2 कप असं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे मी. आणि आता हा मसाला मी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला हा मसाला चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. आणि आता हा मसाला मी चांगल्या प्रकारे शिजूसुद्धा देणार आहे 2 मिनिट. आणि लास्टमध्ये मी इथे चवीपुरतं असं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तितकं तुम्ही यामध्ये तिखट आणि मीठ ॲड करू शकता. मीठ टाकल्याच्या नंतर मी चांगल्या प्रकारे मसाला मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला पूर्णपणे मिक्स झालेला आहे. आणि आता हा मसाला मी 5 मिनिट चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. तर इकडे मसाला शिजेपर्यंत आपलं गरम पाणीसुद्धा मी मांडलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता इथे मसाल्याला चांगल्या प्रकारे तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि आपल्या मसाल्याला 5 मिनिटसुद्धा झालेले आहे. तर आपला हा मसाला चांगल्या प्रकारे शिजूनसुद्धा तयार झालेला आहे. आणि आता आपण यामध्ये तुरीचे ओले दाणेसुद्धा टाकून घेणार आहोत. मी हे दाणे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि हाताच्या साहाय्याने कुकरमध्ये असे थोडे थोडे दाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे. तर इथे पूर्णपणे दाणे टाकून झालेले आहे आपले. आणि हे दाणे मी चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे मसाल्यामध्ये मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर इथे आपले हे दाणे मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहे. आणि आता हे दाणे मी 2 मिनिट चांगल्या प्रकारे शिजूसुद्धा देणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या कुकरमध्ये चांगल्या प्रकारे कडसुद्धा आलेला आहे. आणि मी त्याच प्रकारे तांदूळसुद्धा कुकरमध्ये टाकून घेत आहे. मी तांदूळसुद्धा 2 पाण्याने धुवून घेतलेले होते आणि इथे हाताच्या साहाय्याने सुद्धा चांगल्या प्रकारे पूर्णच तांदूळ कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. मी इथे एक ग्लास ओले तुरीचे दाणे घेतलेले आहे आणि 2 ग्लास तांदूळसुद्धा घेतलेले आहे. तुम्ही हवं तितकं तुम्ही यामध्ये प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे आपले पूर्ण तांदूळ टाकून झालेले आहे आणि मी हे तांदूळ मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे इथे. आणि अशा प्रकारे आपले हे तांदूळसुद्धा मिक्स झालेले आहे. आणि एका साईडने आपले पाणीसुद्धा चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. आणि आपल्या सोले भाताला थोड्या प्रमाणात उकळीसुद्धा यायला तयार झालेली आहे. आणि आता यामध्ये मी गरम पाणी असं टाकून घेत आहे. मी इथे गरम पाणी 4 ग्लास असं प्रमाण घेतलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता आपण हे पाणी पूर्णपणे यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्या पाणी हे चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर इथे आपलं पूर्णपणे मिक्स झालेलं आहे आणि आता हा भात मी 10 मिनिट लो फ्लेमवरती चांगल्या प्रकारे शिजूसुद्धा देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं चांगल्या प्रकारे कडसुद्धा आलेला आहे 5 मिनिटामध्येच. आणि आता यामध्ये मी चम्मचच्या साहाय्याने पूर्णपणे मिक्ससुद्धा करून घेत आहे. मी इथे कुकरचं झाकण नाही लावत आहे. तुम्हाला हवं तितकं हवं असेल तर तुम्ही यामध्ये कुकरचं झाकण लावू शकता. आणि भरपूर अशी मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा भात मिक्स सोले भात असा केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला मी आता यामध्ये 5 मिनिट चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे लो फ्लेमवरती. 5 मिनिट झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आपला भात असा थोड्या प्रमाणात चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आणि आणखी मी एकदा चम्मच फिरवून घेणार आहे, जेणेकरून आपला हा मसाला वरती वरतीच नको राहायला, सगळ्या भातालाच आपला मसाला लागला पाहिजे, म्हणून मी चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. आणि आता मी एकदम लो फ्लेमवरती 10 मिनिट चांगल्या प्रकारे भात हा शिजू देणार आहे. तर भेटूया आता आपण 10 मिनिटाच्या नंतर. तर इथे आपल्या भाताला 10 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपला हा सोले भात तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता जास्त खूपच टेस्टी आपला हा सोले भात झालेला आहे. आणि नक्कीच तुम्ही हा सोले भात आमच्या घरी खायला या. सोल्याचा सीझनसुद्धा चालू आहे, तर तुम्ही नक्कीच आमच्या घरी सोले भात खायला येऊ शकता. अशाच प्रकारे आपला हा सोले भात तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी विदर्भाचा खादाड अमू या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर या मग पटकन सोले भात आणि कढी खायला.